नमस्कार. आपण आज इयत्ता 6वीचा विज्ञान विषय शिकणार आहे आणि त्यातला घटक आहे साधी यंत्रे आणि उपघटक आहे तरफ. आता यात मुलांना पूर्वज्ञान म्हणजे साधी यंत्र म्हणजे काय, यंत्र म्हणजे काय मुळात हे शिकवलेलं आहे. नंतर त्याचे प्रकार साधी यंत्रे आणि गुंतागुंतीची यंत्रे म्हणजे काय हे पण मुलांना सांगितलं आहे. आणि या पाठामध्ये आपण साध्या यंत्रांचे प्रकार शिकणार आहे. तर साधी यंत्रातले सुरुवातीचे दोन प्रकार पाचर आणि उतरण हे मुलांना शिकवलेलं आहे. आता आज आपण बघणार आहे तरफ आणि तरफेचे प्रकार. आता बघा मुलांनो, मी तुम्हाला एक वस्तू दाखवते. आता हा आहे रंगाचा डबा. हां, आता रंगाचा डबा आपल्याला उघडायचा आहे, बंद आहे, त्याचं झाकण बंद आहे. हा कसा उघडणार आपण? असं नखानी किंवा बोटानी असं जोर लावून उघडावं लागेल. उघडता येईल का? शक्य आहे का? आता हे प्रत्यक्षात मुलांना वर्गात दाखवलं आणि त्यांना करायला लावलं आणि त्याच्यानंतर मी त्यांना सांगितलं की काय करता येईल. मग मुलांनीच हे सांगितलं की आपण स्क्रूड्रायव्हर वापरू शकतो. मग काय करावं लागेल आपल्याला? स्क्रूड्रायव्हर घ्यावा लागेल आणि किंवा काहीतरी अशी पट्टी घ्यावी लागेल आणि त्याच्यानी आपण हा रंगाचा डबा पटकन असा उघडू शकतो. जोर लावून स्क्रूड्रायव्हरचं टोक या झाकणाच्या मध्ये अडकवून या डब्याचा आधार घेऊन आपण असं जोर लावून हे रंगाच्या डब्याचं झाकण असं उघडू शकतो. मग आपल्याला सोपं गेलं हे उघडायला. का बरं सोपं गेलं? कारण आपण स्क्रूड्रायव्हरचा वापर केला किंवा काही लोखंडी पट्टीचा वापर केला आणि त्यामुळे आपल्याला इथे डब्याचा आधार मिळाला. म्हणजेच आपण कशाचा वापर केला? तरफेचा वापर केला. तरफ ही एक प्रकारची तरफ आहे. हे जे आपण ज्या पद्धतीने झाकण उघडलं ही एक प्रकारची तरफ आहे. हां, असं आपण व्यवहारामध्ये अनेक ठिकाणी तरफांचा वापर करतो. हां, जसं आता पूर्वीच्या काळामध्ये होडी चालवण्यासाठी पूर्वीच्या काळात अगदी खूप आधी वल्ह वापरत नव्हते, ते हाताने पाणी मागे मागे करायचं. होडी चालवताना हाताने पाणी असं मागे मागे करत आणि त्यांना त्यासाठी खूप शक्ती लागायची. मग त्यांनी युक्ती केली आणि त्याच्यासाठी वल्ह वापरायला सुरुवात केली आणि वल्ह हे पण एक प्रकारची तरफ आहे. वल्ह वापरायला सुरुवात केली आणि मग होडी चालवणं सोपं गेलं. असे व्यवहारामध्ये अनेक ठिकाणी तरफांचे उपयोग होतात. हां, मग आज आपण बघूया तरफ म्हणजे काय आणि तरफांचे प्रकार. आता तुम्ही तुमच्या पुस्तकामध्ये एक चित्र दाखवले, ते आपण बघूया. हां, पुस्तकामध्ये एक चित्र दाखवले बघा. काय दिसतं या चित्रामध्ये? की हा मनुष्य हा दगड उचलायचा आहे त्याला.
शेतकरी असेल हा, त्याला हा दगड उचलायचा आहे, म्हणजे हलवायचा इथना, आणि त्यासाठी नुसताच दगड हलवायला गेलं तर जड लागणार, शक्ती पाहिजे त्यासाठी खूप. मग त्यांनी काय केलं, तर्फेचा वापर केला, ही पहार वापरली आणि इथे दगडाचा आधार घेतला आणि ह्या दगडाचा आधार घेऊन या बाजूनी जोर लावल्यावर तो दगड आपोआप तिथं हलला. आता हे सुद्धा प्रत्यक्षात मुलांना ग्राउंडवर नेऊन हे करून दाखवलं आणि मुलांनी प्रत्यक्ष त्याचा अनुभव घेतला आणि त्यांना ते तरफ म्हणजे काय हे प्रत्यक्ष अनुभवातून त्यांना हे समजलं. म्हणजे आता हे एक झालं उदाहरण. आता तरफ म्हणजे काय आणि त्याचे प्रकार किती, तरफ आणि तरफेचे प्रकार आपण शिकणार आहे. तर आता आणखीन एक आपण प्रयोग बघूया. हां, आता बघा आपण एक प्रयोग करूया. ही पुठ्ठ्याची पट्टी आहे, ही या मधल्या टेकूवरती इथे ठेवली आहे. हां, आणि त्याच्या एका टोकाला एका डबीमध्ये एक नाणं ठेवलं आहे. आता हे नाणं जर मला वर उचलायचं असेल तर मला या बाजूने दुसऱ्या टोकावर बल लावावं लागेल, बरोबर. आता हाच परिणाम साधण्यासाठी मी काय करेन, या बाजूला एक नाणं टाकेन किंवा त्याचं वजन हे करण्यासाठी. त्यामुळे काय झालं, तोच परिणाम मला इकडनं बल लावून साधता आला. इथे मी दोन नाणी टाकली. आता हे मी मध्यभागी हा जो टेकू होता हा या पट्टीच्या मध्यभागी ठेवला होता. आता तेच मी या बाजूला ठेवून बघते, थोडासा या भाराच्या जवळ ठेवून बघते. आता काय होतं बघूया. इथे एक नाणं टाकलेलं आहे या डबीमध्ये. इकडे मला काय करावं लागेल, एकच नाणं टाकल्यावर इकडची बाजू उचलली गेली आहे. म्हणजेच काय, तर्फेमुळे तुम्हाला बल कमी लावावं लागतं. कमी बलामुळे बलामध्ये तुमचं तरफ वापरून काम होऊ शकतं. कळतंय का? हां, आधी आपण तर्फेचे भारभुजा आणि बलभुजा म्हणजे काय ते बघूया. आता ज्या ठिकाणी आपण वजन ठेवलंय, इथे वजन ठेवलंय, याला म्हणायचं भार. भार काय म्हणायचं याला, भार. नंतर आपण इथे आकृतीमध्ये बघूया. हां, आत्ता मी तुम्हाला फक्त इथे दाखवते. याला म्हणायचं भार. या बाजूला आपण बल लावणार आहे, इकडे बल लावणार आहे, मग याला काय म्हणायचं, बल. बल. आता ही जी बाजू आहे आणि हा जो मधला आहे, हा मधला दिसतोय ना, हा भाग जिथे आपण ही तरफ ठेवलेली आहे, त्याला म्हणायचं टेकू.
टेकू. काय म्हणायचं त्याला? टेकू. आता भार आणि टेकू, भार आणि टेकू यामधलं जे अंतर आहे याला काय म्हणायचं? भारभुजा. भारभुजा हे जे अंतर आहे याला म्हणायचं भारभुजा. आणि टेकू आणि बलामधलं अंतर, जिथे आपण बल लावणार आहे, हे जे अंतर आहे याला म्हणायचं बलभुजा. बलभुजा. आता या भारभुजा आणि बलभुजा यांच्या लांबीवर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. समजा आपण भारभुजा लांब ठेवली आणि बलभुजा ही कमी ठेवली, लहान ठेवली, कमी लांबीची ठेवली, तर काय होतं बघूया आपण. आता इथे मी दोन नाणी ठेवली आहेत. आता हे उचलायचं आहे मला, त्याच्यासाठी इथे मी जास्त बल लावावं लागेल, तरी उचललं जात नाहीये. बघा, उचललं जात नाहीये, मला इथे जास्त बल लावावं लागणार. आत्ता थोडंसं उचललं गेलं, जास्त बल लावावं, जास्त नाणी टाकावी लागली तेव्हा ते उचललं गेलं, बरोबर. आता आपण बघूया, आत्ता आपण काय बघितलं, भारभुजा लांब होती आणि बलभुजा आखूड होती. भारभुजा लांब होती आणि बलभुजा आखूड होती. याच्यामध्ये आपल्याला जास्त बल लावावं लागलं, हो की नाही. आता आपण भारभुजा कमी करूया आणि बलभुजा लांब करूया. आता बघा, बलभुजा लांब केली आहे, बलभुजा ही बलभुजा लांब केली आहे, त्याची लांबी वाढवली आणि भारभुजेची लांबी कमी केली आहे. आता काय होतं बघूया. एकाच नाण्यामध्ये दुसरी बाजू उचलली गेली. म्हणजे जेव्हा बलभुजा ही लांब असते तेव्हा आपल्याला कमी बल लावावं लागतं. भारभुजा कमी लहान आणि बलभुजा लांब असते तेव्हा आपल्याला बल कमी लावावं लागतं. समजलं? आता आपण बघितलं या पट्टीच्या प्रयोगातनं. या पट्टीच्या प्रयोगातनं आपण काय बघितलं की टेकू मध्ये लावलाय, एका बाजूला भार आहे, भार आहे आणि एका बाजूला बल आहे. आणि बलभुजा जशी जशी लांब करू तसं तसं आपल्याला कमी बल लावावं लागतं आणि भार पटकन उचलला जातो. हा झाला तर्फेचा पहिला प्रकार.
भार, टेकू आणि बल. भार आणि बल याच्या मध्ये टेकू आहे, बरोबर? भार आणि बल याच्या मध्ये टेकू आहे. हा झाला तर्फेचा पहिला प्रकार. हे आपण आत्ता प्रयोगातना बघितलं. आता एक तुम्हाला उदाहरण दाखवते. हे काय आहे? सॉसची बाटली. आता या सॉसच्या बाटलीचं आपल्याला झाकण उघडायचंय. या सॉसच्या बाटलीचं आपल्याला हे जर झाकण उघडायचंय तर आपण काय करणार? हाताने उघडणार आहे का? नाही, आपल्याला लागेल ते, बरोबर? मग त्यासाठी आपण काय करतो? बरोबर, आपण हे ओपनर वापरतो. ह्याला काय म्हणायचं? Bottle opener. हां, मग याचं हे कसं कार्य करतं, काय करणार आपण? ह्याला बघा, या ठिकाणी हे जे आहे, हा जो भाग आहे, हा भाग आपण इथे लावणार, बरोबर? आणि हा जो भाग आहे हा इथे टेकवणार बाटलीच्या झाकणावर, आणि बल या बाजूने, खालच्या बाजूने बल असं वरच्या दिशेने लावणार, बरोबर? हे पहा, या ओपनरचा हा वरचा भाग आपण इथे या झाकणावर टेकवलाय, म्हणजे याला काय म्हणायचं? टेकू, टेकू. आणि हा मधला जो भाग आहे हा म्हणायचं, याला म्हणायचं भार, कारण इथे आपण हे उघडायचंय आपल्याला, बरोबर? म्हणजे ते झालं भार. आणि बल कुठे आहे? या बाजूला. या बाजूला आपण बल लावणार आहे. काय करणार? बरोबर? हे पहा, टेकू, भार आणि बल. टेकूचा आधार घेऊन आपण बलाने कार्य केलंय आणि बाटलीचं झाकण उघडलं. समजलं? हा झाला तर्फेचा दुसरा प्रकार. आपण नंतर ह्या आकृतीतून सगळं समजून घेणार आहे. हा झाला तर्फेचा दुसरा प्रकार. आता तर्फेचा तिसरा प्रकार बघूया. आता हे काय आहे? चिमटा आहे. या चिमट्याने आपल्याला अशा पद्धतीने आपण वस्तू उचलली, म्हणजेच भार कुठे आहे? टोकावर आहे भार. बल कुठे लावलाय? मध्यभागी बल लावलंय, बल इथे. आणि टेकू कुठे आहे? टेकू या बाजूला टेकू, बरोबर? भार, बल आणि टेकू. कळतंय? भार, बल, मध्ये आपण बल लावलंय आणि वस्तू उचलली, आणि टेकू.
ठीक आहे, समजलं? हा झाला तर्फेचा तिसरा प्रकार. तर्फेचे तीन प्रकार आहेत. आता तर्फेचे तीन प्रकार आपण प्रत्यक्ष उदाहरणातनं समजून घेतले. आता आपण आकृतीमधनं बघूया की हे तीन प्रकार कोणते. तर पहिला प्रकार आपण बघितला या प्रयोगातून, टेकू मध्ये एका टोकाला भार, दुसऱ्या टोकाला बल. हा झाला पहिला प्रकार. टेकू मध्ये आहे, एका टोकाला भार आणि दुसऱ्या टोकाला बल. हा तर्फेचा पहिला प्रकार. टेकू मध्ये असतो, एका टोकाला भार, एका टोकाला भार, तर दुसऱ्या टोकाला बल असते, दुसऱ्या टोकाला बल असते. इकडून आपण बल लावलं, विरुद्ध बाजूने ते कार्य करतं. हा झाला पहिला प्रकार, तर्फेचा पहिला प्रकार. दुसरा प्रकार आपण कोणता बघितला? सॉसच्या बाटलीचं उदाहरण आपण बघितलं, बरोबर? सॉसच्या बाटलीने आपण काय केलं? या ओपनरने आपण सॉसच्या बाटलीचं झाकण उघडायचा प्रयत्न केला. हा जो भाग होता हा टेकू होता, मध्ये भार होता आणि इकडच्या बाजूने आपण बल लावलं होतं. म्हणजेच हा झाला दुसरा प्रकार. टेकू एका बाजूला, इकडे टेकू टोकाला, टेकू मध्ये भार होता, बाटलीचं झाकण उघडायचं होतं जिथे भार होता, आणि या बाजूला आपण बल लावलं होतं, इकडनं बल लावलं होतं आणि ह्या टेकूचा आधार घेऊन ते झाकण उघडलं होतं, बरोबर? हा झाला दुसरा प्रकार. मध्यभागी भार असतो. मध्यभागी काय आहे? भार आहे. एका टोकाला टेकू, एका टोकाला टेकू, तर दुसऱ्या टोकाला बल असते. दुसऱ्या टोकाला आपण बल लावलं. मग तिसरा प्रकार कोणता बघितला आपण? चिमट्याने आपण वस्तू उचलली. याच्यामध्ये काय झालं? मध्यभागी बल लावलं, मध्ये आपण बल लावलंय, इथे जोर दिलाय, बल लावलंय, भार इकडे आहे आणि इकडे टेकू, इथे टेकू आहे. हा, म्हणजेच काय केलं? मध्ये बल लावलं, इकडे टेकू आहे, एका टोकाला टेकू आणि दुसऱ्या टोकाला भार, इकडे वस्तू उचलली आपण, बरोबर? मध्यभागी बल असते, मध्यभागी बल, मध्ये आपण बल लावलं चिमट्याला त्या, एका टोकाला टेकू, एका टोकाला टेकू असतो आणि दुसऱ्या टोकाला भार असतो.
हे झाले तरफांचे तीन प्रकार. आता तरफांची आणखीन उदाहरणं कोणती कोणती बघता येतील आपल्या व्यवहारामध्ये? जसं ही झाली कात्री, ही पण एक प्रकारची तरफ आहे, बरोबर? इथे मध्यभागी टेकू आहे, इकडे बल आहे, इकडे आपला भार असणार आहे, बरोबर? मध्यभागी टेकू आहे. हा तर्फेचा कोणता प्रकार झाला? मध्यभागी टेकू, इकडे भार आणि इकडे बल, मध्यभागी टेकू आहे, म्हणजे हा झाला पहिला प्रकार झाला तर्फेचा. तसंच आणखीन आपल्याला हे पण पहिलाच प्रकारात येईल. इथे पण आपण बल लावतोय, एका टोकाला बल, दुसऱ्या टोकाला भार, जे काय आपल्याला कापायचं असेल, आणि इथे मध्ये टेकू आहे, मध्ये टेकू आहे, म्हणजे हा पण तर्फेचा पहिला प्रकार झाला. नेल कटर, नेल कटर मध्ये काय होतं बघा, बल इकडे आहे, जिथे आपण काम म्हणजे जोर लावतो तिथे बल असतं, बल इथे आहे, भार इकडे आहे, मध्यभागी टेकू आहे. परत हाच प्रकार आहे, पहिला प्रकार आहे तर्फेचा. कळलं? असे अनेक उदाहरणं आपल्याला व्यवहारामध्ये दिसतील. हां, तर अशी आणखीन उदाहरणं कोणती तुम्ही शोधून काढा. ठीक आहे, हा गृहपाठ आहे तुमचा की तर्फांचे प्रकार आपल्या व्यवहारात घरी बघा कुठे कुठे काय काय दिसतं, कोणकोणत्या ठिकाणी तर्फा वापरल्या जातात हे तुम्ही बघा. ठीक आहे, बरं, आज काय शिकलो आपण? तरफ आणि तरफेचे प्रकार. तर्फांचे प्रकार किती? तीन प्रकार आहेत. पहिल्या प्रकारामध्ये मध्यभागी टेकू, एका टोकाला भार, दुसऱ्या टोकाला बल, हा पहिला प्रकार. दुसरा प्रकार काय बघितला आपण? मध्यभागी भार, एका टोकाला टेकू आणि दुसऱ्या टोकाला बल, हा दुसरा प्रकार झाला. तिसरा प्रकार कोणता बघितला आपण? मध्यभागी बल, एका टोकाला टेकू, दुसऱ्या टोकाला भार. समजलंय? हां, मग यालाच म्हणायचं हे एक साधं यंत्र आहे. हां, आणि याच्याने आपली कामं करणं, आपल्याला काम करायला सोपं जातं. वेगवेगळी कामं करण्यासाठी आपल्याला जास्त शक्ती लावावी लागत नाही, पटकन काम होतं आपलं. ठीक आहे, समजलं?